आणि 100 एकरवरती तुम्हाला जर समजा नुसतं समजा कांदा लागवड करायची आहे, जर तुम्ही एखाद्या कॉर्पोरेट कंपनीसोबत किंवा कुठल्याही कंपनीसोबत बाजारात जर 100 एकर ते 12-13 गावामधून आम्ही शेतकरी जोडलेले अलग अलग गावामधले, तर एका शेतकऱ्याला 1100 रुपये प्रमाणे म्हणजे 1000 रुपये त्याला शेअर्स ऑलरेडी त्याच्या नावावर जे असतात. उत्पादन खर्च कमी करणे आणि आलेलं उत्पन्न योग्य किमतीला विकणे एकत्र आले तरच त्याचं हे होऊ शकतं. अडचणी खूप येतात त्याला. अडचणी अशा येतात प्रामुख्याने की
शेतकरी उत्पादक कंपनी या संकल्पनेनं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने बदल घडवून आणले, शेतकऱ्यांना त्या गोष्टीचे कसे फायदे होऊ लागले, ती शेतकरी उत्पादक कंपनी आपल्याला कशी स्थापन करायची, तिला यशस्वीरित्या कसं चालवायचं, या सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत गणेश जोशी. गणेशजी स्वतः स्वाद farmer producer कंपनीचे संचालक आहेत आणि गेली अनेक वर्षापासून ते या कंपनीचं काम पाहतात. कंपनी अगदी यशाच्या शिखरावर त्यांनी नेलेली आहे. आपण गणेश जोशी यांना या विषयावर यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे नेमकं काय?
शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे एक जसं गट असतो, शेतकरी गट असतो, जो एक 10 ते 15 शेतकऱ्यांचा गट असतो. आणि कंपनी जी आहे तर कंपनी ही एका क्लस्टरची म्हणजे त्याच्यामध्ये एक 4 ते 5 गावं किंवा जास्तीत जास्त 10-15 गावापर्यंत, तर त्या गावामधील जे शेतकरी आहेत तर ते एकत्र येऊन त्यांची एक कंपनी, जसं प्रायव्हेट कंपनी असते तशी एक कंपनी स्थापन करतात, पण ते शासनाच्या सगळ्या नियमावलीमध्ये आणि त्यांचे एकत्र जे ते स्थापन करतात आणि तिथून त्यांच्या उत्पादनासाठी जो इनपुटचा खर्च आणि आउटपुट म्हणजे विक्रीमध्ये कसं एकत्रितरित्या जर केलं तर त्याचा हे होतं. त्याच्या अशा एकंदर समूहाला म्हणजे शेतकरीच्या जास्तीत जास्त 150 ते 200 शेतकऱ्याच्या समूहाला एक शेतकरी उत्पादक कंपनी असं म्हणतात.
शेतकरी उत्पादक कंपनी आणि सहकारी ज्या कंपन्या आहेत याच्यामध्ये नेमका फरक काय?
सहकार तत्वावरती ज्या काही समजा सहकार चळवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी आहे, तर सहकार चळवळीची आणि शेतकरी उत्पादक कंपनीच्या याच्यामध्ये फरक असा आहे की सहकार चळवळीमध्ये सहकारीमध्ये एखादा कारखाना जर तयार केला किंवा साखर कारखाना किंवा दूध डेअरी तयार केली तर ती एका मालकीची किंवा एका कुटुंबाची होऊ शकते, त्याचे मालक ते होऊ शकतात. पण शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये हा मालक कोणी एक होऊ शकत नाही. याच्यामध्ये साधारणतः मुख्य जे संचालक असतात समजा, तर हे 8, 5 पासून तर ते 11पर्यंत असे तुम्ही मुख्य संचालक हे होऊ शकतात. त्याच्यानंतर जे सदस्य आहे तर हे सदस्य ते सुद्धा त्यांचे संचालक किंवा अध्यक्ष होऊ शकतात. म्हणजे याच्यात व्यक्तिगत मालकी हा स्वरूप जे सहकार्यामध्ये समजा कारखान्यामध्ये आलं तर इथे तसं होत नाही, म्हणजे त्या कायद्यामध्ये तसं हे.
हं. अच्छा. सर, शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया काय आहेत?
कायदेशीर प्रक्रिया तसं म्हणायला गेलं तर आपल्या शासनावरती आपलं कृषी विभाग असेल किंवा स्मार्ट प्रकल्प असेल किंवा ज्या कृषी विभागाचे जे वेगवेगळे डिपार्टमेंट आपले, तर हे आपल्याला त्याच्या कायदेशीर आपल्याला सल्ला देत असतात.
हं.
त्याच्यानंतर काही CA असतात की ते आपल्याला त्या टेक्निकल ज्या गोष्टी आहे त्याच्यासाठी ते गायडन्स करतात.
हां.
त्याची काही विशिष्ट अशी फी बिन घेतात ते, किंवा तुम्ही स्वतः बिन त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता किंवा काही NGO आहेत त्याच्या NGO सुद्धा आपल्याला ते या प्रोसेससाठी म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी त्यासाठी आपल्याला प्रक्रियेसाठी मदत करतात.
हं. कंपनी स्थापनेसाठी साधारणतः किती शेतकऱ्यांची आवश्यकता असते किंवा मग एक समूह वगैरे काही असतं का त्याच्यासाठी?
समूह म्हणजे कमीत कमी शेतकरी त्याच्यामध्ये एक जर समजा आपल्याला शासकीय लाभाच्या काही गोष्टी म्हणजे अनुदानाची किंवा चांगल्या मोठ्या स्केलवरती जायचं असेल तर मिनिमम आपल्याला 350 सभासद असणं गरजेचं असतं.
हं.
जास्तीत जास्त तुम्ही 1000 1200 कितीही करू शकता, त्याचे काही लिमिटेशन नाही आपल्याला.
म्हणजे या सभासदांकडून काही फीस वगैरे आकारणी काही शेअर्स वगैरे तरी?
शेअर्स असतात, जसे की प्रायव्हेट कंपनीमध्ये जसे शेअर्स असतात तसे त्या सभासदाला एक नॉमिनल एक रक्कमचा शेअर्स असतात.
हं.
जसं आता आम्ही स्वाद शेतकरी उत्पादक कंपनी रजिस्टर म्हणजे त्याच्यासोबत आम्ही काम करतो, समजा त्या कंपनीत आम्ही काम करतो, तर आम्ही जवळजवळ ते 12-13 गावामधून आम्ही शेतकरी जोडलेले अलग अलग गावामधले.
हं. हं.
तर एका शेतकऱ्याला 1100 रुपये प्रमाणे म्हणजे 1000 रुपये त्याला शेअर्स ऑलरेडी त्याच्या नावावर असतात आणि 100 रुपये हे त्याची प्रोसेसिंग फी, असं एक 1100 रुपयाचा त्याचा म्हणजे त्याचा सहभाग त्याच्यामध्ये असतो.
हं.
तो जास्तही असू शकतो त्याच्या बिझनेसच्या हिशोबाने किंवा त्याच्या हिशोबाने तो जास्त असू शकतो, पण आम्ही एक समभाग म्हणून 1100 रुपये एक आकारणी केली होती. म्हणजे आकारणी म्हणजे त्याचे शेअर्स आम्ही त्याचे अलाउड केले होते, समजा 1100 रुपये शेअर्स त्यांना अलाउड केले होते आम्ही.
1100 रुपये किंमत ठरवली होती. हं. सर, ही कंपनी स्थापन करताना काही अडचणी येतात का? किंवा जर आलेल्या अडचणी कोणत्या आहेत आणि त्या अडचणीवर मात कशी करता येते सर?
अडचणी मुख्य असं आहे की आपल्याकडे शेती झाली विखुरलेली, म्हणजे अल्पभूधारक संख्या वाढली आणि तुम्ही एक शेतकरी हा या सगळ्या बाजार व्यवस्था असेल किंवा मार्केटिंग व्यवस्था असेल किंवा शेतीचा खर्च असेल किंवा शेतीचे टेक्निकल, तर तो त्याच्यामध्ये टिकू नाही शकत.
हं. हं. हं.
तर एकत्र येऊन ज्यावेळेस शेतकरी जास्तीत जास्त शेतकरी एकत्र येऊन जर समजा त्यांनी आपली उत्पादकता वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि आलेलं उत्पन्न योग्य किमतीला विकणे, एकत्र आले तरच त्याचं हे होऊ शकतं. अडचणी खूप येतात त्याला. अडचणी अशा येतात प्रामुख्याने की एकतर त्या संकल्पनेविषयी शेतकऱ्यांना एक जागृती असणे गरजेचं आहे.
हं.
दुसरी गोष्ट आपल्याकडे आता म्हणजे मराठवाड्यामध्ये तर जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही पद्धत म्हणजे उत्पादक सहकार चळवळ आणि शेतकरी उत्पादक कंपनी या दोन्ही खूप म्हणजे जास्त पुढे लेवलला गेले.
हं.
पण जी आत्ता मराठवाड्यामध्ये जी आता सध्या चालू आहे इकडे थोडं राजकीय बिन थोड्याशा गोष्टी गाव पातळीच्या राजकारण असेल किंवा ह्या गोष्टी पण त्याला मॅटर करतात.
हं.
तर इथे ज्यावेळेस एकत्र यायचं ठरतं ज्यावेळेस समजा शेतकऱ्याने, राजकीय हेवेदावे ज्यावेळेस आपण बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून आपण एकत्र येऊ तर त्याला आपण मात करू शकतो.
हं.
पण बऱ्याचशा कंपन्यांचे मी बघतोय की या या एका पॉईंटमुळं बऱ्याचशा कंपनी एकत्र येतात, स्थापन होतात आणि त्या पुढे बंदही पडतात किंवा हे त्यांचं हे होतं, कारभार चालत बी नाही त्यांचा.
बंद पडतात. हं. एकूणच जर कंपनी स्थापन करायची म्हटलं की पहिला प्रश्न उभा राहतो तो भांडवलाचा. मग हे भांडवल उभा करणं त्यासाठी कुठले कुठले स्रोत आहेत, काय सांगाल याच्याबद्दल?
पहिला स्रोत असा आहे की शेतकऱ्यांनी त्यांच्या उत्पादन झाले म्हणजे एकतर त्याचे समभाग जे शेअरधारक आहे त्यांचं एक बजेट असतं, म्हणजे त्यांनी झालेला पैसा गोळा.
हं.
दुसरं जर समजा त्याच्या शेतकरी समजा आपल्याकडे 100 शेतकरी आणि ते जरा विशिष्ट एक उत्पादन घेतात ते, तर त्या शेतकरी कंपनीने त्या शेतकऱ्याचा माल घेत असताना बाबा ठराविक किमतीने घ्यायचं, पण त्याचं काही त्याला नगदी पेमेंट काही करायची आवश्यकता नाही राहत.
हं. हं.
दुसरं तो पेमेंट त्यांनी त्या FPO मार्फत विक्री करणे आणि त्या FPOला जमा करून नंतर शेतकऱ्याला त्याचे काय ठरलेली रक्कम त्याला हे देणे. दुसरा एक कृषी विभागामार्फत पण एक याचं काय भाग भांडवल जे असतं समजा, तर वर्किंग कॅपिटल म्हणते, तर वर्किंग कॅपिटलसाठी पण काही लोन प्रोव्हाइड होते की ते स्मार्ट प्रकल्पामध्ये लोन प्रोव्हाइड होते.
हं. हं. हं.
तर असे काही बजेट असतं त्यांचं की बाबा शासन बी यासाठी मदत करतं आणि शेतकरी बी त्याच्यामध्ये.
म्हणजे शासनाच्या कुठल्या योजना आहेत किंवा मग अनुदानाचे काही सोय आहे का शासनाकडून यासाठी?
शासनाकडून पहिले 3 वर्ष एक FPO run करण्यासाठी एक आर्थिक मदत दिली जाते, म्हणजे ती मेंटेन करण्यासाठी आणि ती पुढे रुजू करण्यासाठी.
हं.
आणि व्यवसायासाठी तुम्हाला जे वर्किंग कॅपिटल लागतं ते वर्किंग कॅपिटल जवळजवळ तुम्ही स्मार्ट प्रकल्पामध्ये जर समजा ॲप्लिकेशन केलं तर तुम्हाला 30-35 लाखापर्यंत तुम्हाला वर्किंग कॅपिटल भेटतं.
हं.
त्याच्यानंतर अनुदानाच्या गोष्टीने जर विचार केला तर आता स्मार्ट प्रकल्पामध्ये आणि याच्यामध्ये नाबार्डकडे तर त्याच्यामध्ये काही जवळजवळ 50% 60% अनुदानाचे काही स्कीम आहे.
हं.
जसं आता प्रत्येक जिल्ह्याचं एक भौगोलिक दृष्टिकोनातून एक एक प्रोडक्ट असतं, तर त्याच्यावरती शासनाने हे केलं.
हां.
आता आपल्याकडे फळं प्रक्रिया, साठवणूक आणि प्रोसेस याच्यासाठी एक जवळजवळ 50 ते 55% अनुदानाचं प्रोजेक्ट ह्या शेतकरी उत्पादक कंपनीसाठी शासनाने केलेलं आहे.
हं.
म्हणजे 1 कोटीचा प्रोजेक्ट असेल तर तुम्हाला 30-40 लाख रुपये.
PMFME.
हां,
सर, कंपनीचं, ह्या शेतकरी उत्पादक कंपनीचं मॅनेजमेंट पद्धती काय आहे?
मॅनेजमेंट पद्धती एकतर त्याला एक CEO असं गरजेचं असतो.
हम्म.
तो CEO जो आहे तर तो त्या सगळ्या संचालकांना आपला जो प्रोडक्ट बिझनेस करायचा आहे याच्याविषयी तो त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करेल.
हम्म.
आणि काय आपल्याकडे समजा उत्पादन आहे, शेतकरी शेती उत्पादन, जसं समजा आपल्याकडे समजा मोसंबी निघते, सीताफळ निघतं, डाळिंब निघतं, तर त्याचा काय व्यवसाय करायचा, तर तो मॅनेजमेंटच्या हिशोबाने CEO जो येतो तो सगळं त्याचं.
हम्म. हम्म.
मग त्या संचालकामध्ये जर समजा कोणाकडं समजा एखाद्याकडं स्किल आहे बाबा की त्याला त्या मोसंबीमधलं माहिती आहे किंवा त्याला डाळिंबामधलं माहिती आहे, किंवा जसं आता आपल्याकडं जालना पट्ट्यामध्ये सीड प्रोडक्शन होतं, तर सीड प्रोडक्शन कांद्याचं सीड प्रोडक्शन, तर काही काही शेतकरी याच्या प्रॅक्टिसमध्ये आलेले आहे, चांगले बेस्ट त्यांचे प्रॅक्टिसेस आहे, आणि ते जर त्या कंपनीचा भाग असेल तर त्या त्या यांनी जर त्याची जबाबदारी जर घेतली तर नक्कीच त्याचा मॅनेजमेंटसाठी त्याचा उपयोगच होता.
हम्म. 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 शेतकरी कंपनीच्या मार्फत आपण शेतकऱ्याच्या कुठले कुठले माल खरेदी करू शकतो, समजा शेती माल जे आहेत?
शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत आपण खरेदीपेक्षा आपण दोन गोष्टी, एक तर इनपुटमध्ये शेतकरीचं उत्पन्न आपण कमी करू शकतो शेतकरी उत्पादक कंपनी.
हम्म.
त्याचं का उदाहरण द्यायचं सांगितलं झालं तर समजा तुम्हाला जर समजा तुमच्याकडे समजा 100 शेतकरी आहे आणि 100 एकरवरती तुम्हाला जर समजा नुसतं समजा कांदा लागवड करायची आहे, जर तुम्ही एखाद्या कॉर्पोरेट कंपनीसोबत किंवा कुठल्याही कंपनीसोबत बाजारात जर 100 एकरचं जर त्यावेळेस मटेरियल त्यावेळेस घेता तुम्ही खरेदी करता, मग बियाणं असेल, खत असेल, औषध असेल किंवा काय लागेल ते, तर ते त्यावेळेस तुम्ही त्यासोबत डील करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
जसं समजा इंडिव्हिज्युअल मी शेतकरी आहे, तर मी जर बाजारात गेलो आणि मी जर समजा सोयाबीनची बॅग जर घ्यायला गेलो तर मला ते 3500ला भेटेल.
हम्म.
आणि जर समजा मी म्हटलं की मी कंपनी म्हणून ज्यावेळेस जातो समजा मार्केटमध्ये आणि नाही मला येतो पण तुमच्या 1500 बॅगा लागते, तर ती 3500ची बॅग मी 3400ला घेऊ शकतो.
हम्म.
इनपुटमध्ये तो एक भाग आहे.
हम्म.
तसं खतामध्ये बी नाही, औषधामध्ये बी नाही, म्हणजे इनपुटमध्ये आपण एक 2% 5%पर्यंत आपला खर्च कमी करू शकतो शेतकरी उत्पादक कंपनी म्हणून.
म्हणजे हम्म.
आणि खरेदीचा जो विषय तर ऑल जेवढं बी मटेरियल म्हणजे जेवढी पिकं असेल, तुमचं भुसार मालामध्ये सगळे पिकं असेल, गहू, ज्वारी, बाजरी काय असेल, कडधान्यामध्ये तूर, मूग काय असेल, तुमचं भाजीपाल्यामध्ये असेल, फळबागामध्ये असेल, टोटल शेतीतून जेवढं जेवढं उत्पन्न निघतं ते सगळं शेतकरी उत्पादक कंपनी म्हणून आपण त्याचा व्यवसाय करू शकतो आणि त्याची खरेदी करू शकतो आणि बाहेर त्याची विक्री करू शकतो.
हां. हम्म. आता ही जी मोसंबी तुम्ही खरेदी केली, ही शेतकरी उत्पादक कंपनीच्या मार्फतच केली का स्वतःच?
ही शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत आपण खरेदी केलेली आहे.
हम्म.
आणि खरेदी करून आता इथंच आमचं पुढे जे जातं समजा तर ते काही दिल्लीला बी जातं आणि काही लोकलमध्ये बी आम्ही विकतो.
हम्म.
जसं जसं आमचं समजा मॅनेजमेंट होईल तर त्या हिशोबाने आम्ही त्याचा हे करतो.
हम्म. अच्छा.
याच्या म्हणजे कंपनी यशस्वी करण्यासाठी कोणते घटक महत्त्वाचे आहेत?
कंपनी यशस्वी करण्यासाठी एकतर आपल्या सभासदांना एक विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे की बाप्पा त्याच्या आपण एक भागधारक झालो. जर समजा एखादा शेतकरी एखादा कंपनीचा सभासद होत असेल तर त्याला एक दिलासा आपण कोणकोणत्या कोणत्या माध्यमातून करू शकतो, त्याचा उत्पादन खर्च कमी करू शकतो का?
हं, हं,
दुसरं, त्यांनी जर उत्पादन केलेलं माल आहे तर तो माल आपण खरेदी करू शकतो का? खरेदी करत असताना बाजारभावाच्या जर विक्री करत असाल समजा, तर त्या बाजारभावामध्ये तुम्ही 50 पैसे, 1 रुपया त्याच्या प्रति किलो मागे तुम्ही त्याला व्हॅल्यू ॲडिशन करू शकता का?
हं, हं,
तर त्या गोष्टी जर करत गेलं तर नक्कीच त्याला सभासदाला एक विश्वास होतो की नाही बाबा. आणि जो समजा व्यवहाराचं पारदर्शकता आहे, तर व्यवहाराची पारदर्शकता ठेवून जर आपण व्यवहार केले तर नक्की त्याचं चांगलं त्याचं यशस्वी होऊ शकतं.
हं. यशस्वी होऊ शकतो. आता जो आपण शेतकऱ्याकडून माल खरेदी केलेला आहे त्याच्यावर प्रोसेसिंग करतं कंपनी का तसा साठवणूक करून पुढे तुम्ही विक्री करता त्याची?
आता प्रक्रिया जर करायचं म्हणलं तर प्रक्रिया बी कंपनी म्हणून करू शकतो आपण, पण त्याच्या पुढच्या अपॉर्च्युनिटी काय, समजा काही कंपनीसोबत आपण त्याचा ॲग्रीमेंट करू शकतो.
हं, हं,
जसं आता S4S company आहे, तिच्यासोबतही आपण ॲग्रीमेंट करून काही गोष्टी करू शकतो.
हं,
आणि जर समजा B2Bमध्ये जर समजा मटेरियल विकत असेल तर जे नॅचरल बिझनेस चालू आहे समजा, जसं समजा नॅचरल बिझनेसमध्ये कसं समजा मोसंबी आहे, सीताफळ आहे.
हं.
आता समजा इकडून जालन्यातून मोसंबी कुठं जाते नॅचरली, तर ती दिल्ली जाते, नॉर्थ जाते आणि काही कलकत्ता साईड जाते.
दिली. हं,
तर जो नॅचरल रुटीनमध्ये जे लोक व्यवसाय करतात ते त्यामधून ते त्या व्यावसायिक कौशल्य आपण आत्मसात करणे आणि ते नॅचरल रुटीनमध्ये आपण एक पडणे.
हं,
दुसरी गोष्ट, प्रोसेसिंगसाठी काही कंपन्या आहेत त्यांना अप्रोच होणे आणि प्रोसेसिंगसाठी काही हे करता येईल. तिसरी गोष्ट अशी की आपण समूहानं फिक्स रेटला म्हणजे समजा हमी भावाने सुद्धा काही गोष्टी करू शकतो.
हं.
जसं भेंडीचं उत्पन्न आहे, टोमॅटोचं उत्पन्न आहे, तर ते सुद्धा आपण त्या हमी भावाने सुद्धा आपण करू शकतो.
हां. तुम्ही मार्केटिंगसाठी काय करता कंपनीच्या?
मार्केटिंगसाठी मी तसं गेली 4 वर्षे मी एका कंपनीमध्ये एक 4 वर्षे जॉब केला मी एका कंपनीमध्ये. तर त्याचं खरेदीसाठी मोसंबी, डाळिंब, सीताफळं याच्या खरेदीसाठी मी काम करायचो.
हं.